सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा मी माझा जागा हो बहुजन ह्या यूट्यूब चॅनलवरून थोडंसं मी मनोगत सांगणार आहे की माणसाचं संतुलन जर आपल्याला स्थिर ठेवायचं असेल तर त्याला काय करावं लागेल. पण तत्पूर्वी माझ्या जर यूट्यूब चॅनलला कुणी नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, फॉलो करा, जेणेकरून माझे असेच काही विचार मी माझ्या येड्यावाकड्या शब्दात मांडलेले तुमच्यापर्यंत पोचतील आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर आज आम्ही एक शिबिरमध्ये आम्ही भाग घेतला आहे. जवळपास आम्ही 15 जणी आहेत आणि कामामुळं काही लोकांना जमत नाही, त्यामुळं फक्त 2 तासाचं शिबिर ठेवलं आहे आम्ही धम्म उपासिका म्हणून. तर त्याच्यामध्ये असं आहे, हे शिबिर ठेवण्याचं कारण काय आहे? माणूस रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळे विचार माणूस डोक्यात घेऊन चालत असतो. तर त्या विचाराला स्थिर करण्यासाठी कधी कुणी स्वतःकडे लक्ष दिलं आहे का? किंवा माणूस फक्त श्वासावर जगतोय, जर तो श्वासच माणसामध्ये नसेल, ह्या नाकातून जर श्वास जात नसेल आतमध्ये, आपण जगतोय कसं? आणि आपण श्वास जर नसेल तर जगू शकतो का? अजिबात नाही. म्हणून चिडचिडपणा वाढतो, लेकरावर राग राग, नवऱ्यावर राग राग, नवऱ्यानं बायकोवर राग राग, सासू सासऱ्यावर राग राग. हा चिडचिडपणा जो आयुष्यात आपल्या रोजच्या जीवनामध्ये कुठल्या ना कुठल्या तरी कारणामुळं आपल्या जीवनामध्ये आपलं संतुलन बिघडतं, आपल्याला राग येतो. राग हा सगळ्यात मोठा माणसाचा शत्रू आहे. आणि म्हणून मेडिटेशन करण्याने, ध्यान करण्याने चित्ताचं एक आग्रह चित्त मन करण्याने एवढा माणसाला फायदा भेटतो ना, एवढा त्याच्यावर विजय मिळवू शकतो आपण आपल्या संपूर्ण आयुष्यावर, की खरोखरच बदल होतो त्याचमध्ये. आणि म्हणून आम्ही आज शिबिर मी आज शिबिरला 3 वाजल्यापासून आम्ही जाणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही महिलांना काय फायदा होतो आहे ते त्यांना कळेल. अनेक महिला यायला इच्छुक नव्हत्या, परंतु त्यांना सांगितलं की आयुष्यामध्ये स्वतःकडं आपण लक्ष कधी देत नाही. जिवंत काय आहे, आम्ही श्वास आमचा आहे म्हणून आहे, श्वास नसेल तर काहीच नाही. एका मिनटात जर श्वास आतली आत जर आपला थांबला तर आपला मृत्यू लगेच होतो, हे सुद्धा सगळ्यालाच माहीत आहे. तरीसुद्धा मला त्याची आठवण करून द्यावी लागती सगळ्यांना. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, जिथं कुठं असाल तुम्ही माझ्या रसिक बांधवांनो, तुम्ही सगळे माझा व्हिडिओ बघता, जे बी काय माझा व्हिडिओ बघतात त्यांना माझा मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम. आणि भरपूर काही मेडिटेशन, ध्यान साधन करण्याने, शिबिर अटेंड करून त्याच्यामध्ये काही गोष्टी शिकायला भेटतात आणि मार्गदर्शनाने माणूस हा सगळ्या गोष्टीमध्ये एक चांगला माणूस बनतो. आणि म्हणून मला सांगायचं आहे की ध्यान साधन जरूर करा. काय करा? ध्यान जरूर करा, कारण की ध्यान करण्यामुळं माणसाचं चित्त थाऱ्यावर राहतं, राग पटकन येत नाही कुठल्याच गोष्टीचा. आणि आज मी सुद्धा शिबिरला जाणार आहे, तुम्ही सुद्धा जिथं कुठं असेल बौद्ध उपासक उपासिकांनो, सर्व समाजातील माझ्या बहीण भावांनो, तर तुम्ही कुठे ना कुठेतरी बसलं पाहिजे ध्यानाला आणि त्याच्यावरच आपण सगळ्या जीवनावर, आपल्या सगळ्या गोष्टीवर आपण मात करू शकतो. त्यासाठी गरज आहे काळाची माणसाला एकाग्रता करण्याची, मनाला स्थिर होण्याची. कारण की मी भरपूर वेळा अनुभव घेतला. माझा एक काळ असा होता की मला इतका राग येत होता ना, पटकन राग यायचा. पण आज मी जेव्हा जेव्हापासून मी जसं जसं मी धार्मिक जीवनामध्ये माझी वाटचाल चालू केली, मी जसं वाचन केलं, मी बुद्ध समजून घेतले, बाबासाहेब समजून घेतले, अनेक गोष्टी मी त्यातून शिकले, मी त्या माझ्या मनावर बिंबवून घेतल्या, आचरण केलं, ध्यान केलं. मी रोजचं मला जसा वेळ भेटेल कामातून, जसं जमेल तसं मी 10 मिनिट मी माझं दीर्घ श्वास करते घरामध्ये बसून. त्याच्यामुळं माझं आरोग्यही चांगलं आहे आणि मला त्याच्यातून खूप खूप फायदा बी भेटतो, आशीर्वाद भेटतो. आणि तुम्हीही करा एवढंच सांगते. या ठिकाणी मी थांबते. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त फॉलो करा.